विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील बापूजी नगर या भागामध्ये आलो. या ठिकाणी बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या शहराध्यक्ष पूनमताई वाघमारे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत की सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, त्या अनुषंगाने व सामाजिक उपक्रम त्यांनी काय काय नेमकं आपल्या या भागामध्ये किंवा शहरामध्ये कशा पद्धतीने राबवतात यांच्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. नमस्कार.
नमस्कार.
त्याबद्दल नाव सांगा.
माझं नाव पूनम नवनाथ वाघमारे. मी राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष आहे महिला आघाडी आणि मी बापूजीनगर या ठिकाणी राहते, वार्ड क्रमांक 24.
तर आपण बीड शहरामध्ये किंवा या प्रभागामध्ये कशा पद्धतीने सामाजिक उपक्रम आणि तुमचं प्रथम आपण या सामाजिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने कसं तुमचं आगमन झालेलं आहे?
ॲक्च्युली मी गेल्या 5 वर्षापासून सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी आहे आणि राष्ट्रवादीतर्फेच काम करते. आपले प्रज्ञाताई खोसले तसेच पूर्ण टीम राष्ट्रवादीची यांच्यासोबत गेली 5 वर्ष काम सुरू आहे आणि विविध प्रत्येक वार्ड, शहरामधलं कोणतंही वार्ड असेल त्या प्रत्येक वार्डमध्ये आपलं काम, सामाजिक काम सुरू आहे. जसं की नगरपालिकेचे स्वच्छता मोहीम म्हणा किंवा रस्ते, नाली स्वच्छ करणे, नाली बांधकाम, रस्ते बांधकाम, तसेच इथल्या महिलांच्या व्यवसायाबद्दलच्या, उद्योगधंद्याबद्दलचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावणे, या गोष्टी सर्व आपण या ठिकाणी करत आहोत. आणि या टोटल ज्या गोष्टी आहेत या सर्व आपण पक्षाच्या थ्रू करत आहेत. योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणचे जे स्थानिक जे आपले नेते आहेत, योगेश भैया क्षीरसागर, सारिकाताई, तसेच आपले पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष जे आहेत प्रज्ञाताई खोसले यांच्यासोबत राहून आपण काम करतो.
तर या ठिकाणी आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, या अनुषंगाने आपण काय सांगू शकाल?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं सांगेल की आपल्या महायुती, आपण सध्या महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीच्या उमेदवार आपल्या पंकजाताई मुंडे या आहेत. तर पूर्ण वार्डमध्ये, बीड शहरामध्ये पंकजाताईंबद्दल पॉझिटिव्हनेस आहे. व्यवस्थित सर्व त्यांनी जे काही कामं त्यांच्या कार्यकालामध्ये केलेले आहेत तर त्याची दखल बरेच नागरिक घेत आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना सपोर्टिव्ह आपल्या वार्डमध्ये, पूर्ण बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सपोर्टिव्ह आहे सर्वजण.
तर या तुमचे जे सामाजिक उपक्रम जे करत आहात, हे कशा पद्धतीने तुम्ही उपक्रम राबवता आणि कुठले कुठले उपक्रम राबवलेले आहेत?
मी गेली 5 वर्ष जसं की वार्डमध्ये कोणतं समजा काही साफ स्वच्छता मोहीम राबवायची असेल, नाली स्वच्छ करून घ्यायची असेल, तर आपण तात्काळ नगरपालिकेमध्ये कॉल करून तिथं सीओना, अधिकाऱ्यांना बोलून आपण ज्या तात्काळ ज्या सुविधा आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचवतो आणि त्या अनुषंगाने नागरिकही खुश आहेत आणि सामाजिक कार्य करायला आवडतं.
हो, पण कुठले आपण कार्यक्रम आपण घेता?
मी महिलांचे शिबिर लावले, जसं की महिला आरोग्य शिबिर, परत रक्तदान. ॲक्च्युली आतापर्यंत महिलांनी फक्त महिलांनीच रक्तदान शिबिर राबवलेलं नाही आहे, पुरुषच करतायत प्रत्येक वेळेस. तर आम्ही असं संकल्पना केली होती की पूर्ण टोटल महिलाच सगळ्या एकत्र मिळून सर्व महिलाच रक्तदान करतील. तर अशा पद्धतीने आपण महिलांबद्दल जे उद्योग परत प्लस आपण या ठिकाणी असे गट बनवलेले आहेत पूर्ण, की त्या ठिकाणी महिलांना त्यांना घर बसल्या काही उद्योग भेटतील का किंवा त्यांना घर बसल्या त्यांना कमवता येईल का, या पद्धतीने आपण त्यांचे बचत गट बनवून, त्यांचे गट बनवून त्यांना आपण व्यवसाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे येथील नागरिक व्यवस्थित खुश आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त आपण कुठले कशा पद्धतीने कार्यक्रम राबवले ते काय?
आता या वर्षीच 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त आपण सिव्हिल हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी आपण ज्या ॲक्च्युली वार्डमध्ये, प्रत्येक वार्डमध्ये ज्या काम करतात महिला कामगार ज्या आहेत आणि प्लस सिस्टर्स, तिथल्या ज्या सिस्टर्स आहेत या सर्वांचा आपण त्या ठिकाणी जाऊन सत्कार केलेला आहे. पूर्ण आपली स्वयंरोजगारची टीम, विजयदादा कोकळे सर, सरचिटणीस, शीतलताई धोंडरे, बाळासाहेब पवार, हे सर्वजण आम्ही मिळून, यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही तिथं उपक्रम राबवला होता की महिला कामगारांचा सत्कार करणे आणि प्लस तिथील जे नर्स आहेत आणि ज्या हेड ज्या आहेत त्यांचा सत्कार केलेला आहे.
ते आणखी संविधानाची
आणि त्याच ठिकाणी संविधानाची प्रत देखील आपण महिलांना वाटप केलेली आहे की आपण महिलांनाच टोटल अधिकार दिलेले आहेत ते संविधानाने दिलेले आहेत आणि संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे आणि महिलांचा विचार करून त्या संविधानामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्या आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसत आहेत तर त्या फक्त संविधानामुळे दिसत आहेत. जसं की आपल्याला एज्युकेशन, आधी एज्युकेशन आपण घेत नव्हतो, महिलांना एज्युकेशनसाठी परवानगी नव्हती, पण जेव्हापासून संविधान लागू करण्यात आलं तेव्हापासून महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरल्या एज्युकेशन घेऊन आणि एज्युकेशन घेतल्यानंतर त्यांना कशाचीही कमी पडली नाही. समजा कुणावर डिपेंड न राहता त्या इंडिपेंडंट होऊन प्रत्येक गोष्टी करू लागल्या.
तर आता पुढील काळामध्ये कशा पद्धतीने म्हणजे आता सामाजिक उपक्रम राबविले जातात, काय तुमचं विजन काय आहे?
आता आमचं विजन आहे ते आता लोकसभेमध्ये ज्या आपल्या महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत पंकजाताई, तर यांच्या थ्रू काही महिलांचे जे प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. महिलांमध्ये जर ज्या त्रुटी आहेत, महिला महिला जेव्हा सक्षम होतील समाजामध्ये तेव्हा समाज सक्षम होऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण प्रत्येक उपक्रम राबवणार आहेत, त्यांची शिबिर घेणार आहेत, त्यांना ट्रेनिंग सेंटर उभारणार आहेत. आपण टोटल आपण प्रस्ताव वगैरे टाकलेले, तर त्या पद्धतीने आपण आता महिलांना ते आपण देणार आहेत. म्हणजे शिलाई मशीन असू द्या, तुमचं पार्लरचं असू द्या किंवा काही उद्योगधंदे, काही लोणचं पापड वगैरे जे बनवण्याचे ट्रेनिंग आहे, तर त्या आपण त्या ट्रेनिंग महिलांना देणार आहोत.
पुढील आता हे जी समजा एक लोकसभा निवडणूक आहे, या कशा पद्धतीने आपण सध्या उमेदवारासाठी कशा पद्धतीने निवडणुकीचं प्रचार राबवतात?
प्रत्येक निवडणुकीचा प्रचार म्हटलं तर आपण मी शहराध्यक्ष या नात्याने बीडमधील जेवढेही वार्ड आहेत त्या वार्डमध्ये जाऊन आपण आमची पूर्ण टीम, महिला आघाडीची टीम, स्वयंरोजगारची टीम जाऊन त्या ठिकाणी पूर्ण महिलांचे प्रश्न वगैरे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत, प्रचार करत आहोत की बाबा ज्या पद्धतीने आपण आधी जसं पंकजाताईंनी त्यांची कामं वगैरे कंप्लीट केले तर त्या पद्धतीने आम्ही त्यांच्यासोबत आता आम्ही आहे, तर आम्ही ज्या पद्धतीने तळागाळात जाऊन कामं करतोय तर तुमचे बरेच प्रश्न त्यावेळेस सुटले जातील. तर अशा प्रकारचा प्रचार आम्ही सध्या पूर्ण बीड शहरामध्ये करत आहोत.
तर या ठिकाणी खरोखर आत्ताच म्हणजे पूनमताई वाघमारे यांनी सांगितलेलं आहे की सध्या जे लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना आम्ही पूर्ण एकनिष्ठपणाने सहकार्य करत आहोत, प्रचार करत आहोत आणि त्यांना निवडून येण्यासाठी पूर्ण आम्ही टीम कामाला लावलेली आहे, या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. खरोखर त्यांनी एक सामाजिक उपक्रम राबवित असताना त्याबरोबरच या राजकारणामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे आणि एक चांगलं एक या बापूजीनगर असेल किंवा बीड शहरामध्ये अनेक ठिकाणी त्यांचा सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर भाग आहे, म्हणजे पूर्ण भाग घेतात आणि त्यांना आणखी पुढील भावी आयुष्यामध्ये, भावी काळामध्ये त्यांना आणखी नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद कुठलीही याच्यामध्ये त्यांना एक चांगलं सहकार्य लाभल आणि एक असंच उत्तरोत्तर चांगले कामं करत राहावं. त्यांनी त्यांना विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांना त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.
Thank you.